अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे सोमवार दिनांक 15 डिसेंबरला अमरावती दौऱ्यावर होते. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती जिल्हा अमरावतीच्या वतीने जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र दहातोंडे यांनी निवेदन दिले आहे. टीईटी बाबत सहानुभूती पूर्वक विचार करावा अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयाच्या परिणामी बाधित होणाऱ्या लक्षावधी शिक्षकांच्या संरक्षणासाठी राज्य शासनाने पुढाकार घेण्याच्या मागणीसाठी शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समिती महाराष्ट्र म्हणून एकत्र येत राज्यातील शिक्षक संघटनांनी 5 डिसेंबरला प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा, धरणे आंदोलन आणि नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर 9 डिसेंबरला भव्य मोर्चा काढला होता, अशी माहिती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी दिली आहे. शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी 2010 पासून सुरू झाली. राष्ट्रीय शिक्षण शिक्षण परिषदने 23 ऑक्टोबर 2010 रोजी अधिसूचना प्रसिद्ध करून इयत्ता पहिली ते आठवीला शिकविणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षण पात्रता टीईटी लागू केली. महाराष्ट्र शासनाने 23 ऑक्टोबर 2013 रोजी शासन निर्णय निर्गत करून 2013 नंतर सेवेत येणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना टीईटी अनिवार्य केली आहे. त्यानुसार राज्यात शिक्षक नियुक्त केले जातात. मात्र अंजुमन इशात ए तालीम या अल्पसंख्याक शिक्षण संस्थेच्या अपिलावर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा, शासकीय प्राथमिक शाळा, अनुदानित विनाअनुदानित शाळातील इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी अनिवार्य केली आहे. त्यानुसार 1 सप्टेंबर 2025 रोजी ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे त्यांना टीईटीमधून सूट दिली आहे. परंतु कोणतीही पदोन्नती घेत असल्यास टीईटी आवश्यक आहे. तसेच ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी आहे त्या प्रत्येक शिक्षकाला 1 सप्टेंबर 2027 पूर्वी टीईटी उत्तीर्ण अनिवार्य केले आहे. अन्यथा स्वेच्छेने राजीनामा किंवा सेवामुक्त करण्याचे आदेश सुद्धा दिले आहे. महाराष्ट्रात नियुक्त झालेल्या शिक्षकांनी सेवेत येण्याच्या नियमानुसार आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पूर्ण केली आहेत. तसेच ज्या वेळेत शिक्षक म्हणून नोकरीत आले त्यावेळी आवश्यक असणाऱ्या स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण केली आहे. शासनाच्या विधिज्ञांनी कदाचित न्यायालयासमोर स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय शाळातील शिक्षकांनी अर्हता पूर्ण केली असल्याची बाब मांडली नसावी. तसेच शिक्षकांना न्यायालयासमोर बाजू मांडण्याची संधी सुद्धा मिळाली नाही. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय आला असावा. माननीय न्यायालयाच्या एका निर्णयामुळे 12 ते 33 वर्षापूर्वी अधिक सेवा झालेल्या राज्यातील प्राथमिक शिक्षकांचे व त्यांच्या कुटुंबियाचे जीवन उद्ध्वस्त होण्याची स्थिती निर्माण झाली आहे.
शिक्षकांनी वेळोवेळी आवश्यक असणारी पात्रता धारण केली असल्याने राज्य शासनाने शिक्षकांच्या बाजूने उभे राहत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या पुनर्विलोकन याचिका दाखल करावी अथवा शिक्षकांच्या संरक्षणासाठी आवश्यक पावले उचलावीत या मागणीसाठी राज्यात प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा काढण्यात आले आहे. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेंचे अस्तित्व धोक्यात आणणारा 15 मार्च 2024 या संच मान्यता शासन निर्णय रद्द करावा, राज्यातील शिक्षण सेवेत योजना बंद करून पुनर्वेतन नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती द्यावी या मागण्या केल्या होत्या. या मागण्या यावेळी हिवाळी अधिवेशनात आमदार आणि खासदार यांनी मांडल्या. यावर चर्चा पण झाली, पण ठोस असा निर्णय असा झाला नाही. म्हणून आगामी काळात पुन्हा शिक्षकांना आंदोलन उभारावे लागेल.